बदलापूरमधील अल्पवयीन मुलींच्या विनयभंगाच्या अनुषंगाने शहरामध्ये झालेल्या जन आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना नुकतेच निवेदन सादर करण्यात आले आहे. बहुजन मुक्ती पार्टीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश लेवे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी ठाणे यांना सदरचे निवेदन सादर करण्यात आले आहे. अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराबाबत आरोपींना फाशीची शिक्षा होण्याची मागणी निवेदनात केली असून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी शाळा प्रशासनावर देखील पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या निमित्ताने आंदोलनादरम्यान झालेल्या नुकसानीची भरपाई दोषी पोलीस अधिकाऱ्यांकडून करण्यात यावी, तसेच पोस्को कायद्याबाबत पोलिसांना प्रशिक्षणाची गरज असल्याचे निलेश लेवे यांनी म्हटले आहे. अशा प्रकारे एकूण सत्तावीस मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय राज्यपाल यांना सादर करण्यात आले असल्याची माहिती निलेश लेवे यांनी दिली आहे.
आज बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने, त्याचबरोबर I L P एच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या जवळजवळ सत्तावीस मागण्या आहेत. त्यात प्रमुख मागणी म्हणजे आरोपीला तर फाशी झाली पाहिजे, ती आम्ही मागणी केलीच, परंतु त्याचबरोबर आम्ही या गोष्टींचं पण मागणी केलेली आहे की हे जे प्रकरण जे घडलं किंवा आंदोलन झालं याच्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. पोलीस प्रशासनाला पॉस्को अंतर्गत ट्रेनिंग देण्यात यावी, त्यांना सर्व हे जे एस ओ पी एक स्टँडर्ड ऑपरेटिव्ह प्रोसिजर असते त्याची ट्रेनिंग देण्यात यावी, कारण बऱ्याचशा पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांना या संदर्भात व्यवस्थित माहिती नाही. त्याच्यामुळे आपण पाहिलं की कलमं लावताना पण त्यांनी चुका चुका केलेल्या आहेत, केस घेताना तर चुका केल्या पण कलमं लावताना केल्या. आणि असा जो काही अन्याय ज्या वेळेला लोकांवरती होतो तो साहजिकच उद्रेक होतो. आता हा बदलापूरचा घटना पण उद्रेक झाला होण्याचं कारण पोलिसांनी जी केस आहे जर व्यवस्थित हाताळली असती तर हा उद्रेक झाला नसता. दुसरं एक तर चुकी झाली, पोलीस प्रशासन आता दुसरी चुकी काय करते की जे आंदोलनकारी आहेत त्यांना अटक करतेच, परंतु जे सर्वसाधारण जे नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, महिला आहेत किंवा प्रवासी आहेत त्यांना पण उचलून ते केस लावत आहे, त्यांच्याकडनं दंड आकारलं जात आहे, त्यांना कोठडी दिली जात आहे, त्यांना जमा केलं जात आहे. तर हे जे काही चाललेलं आहे हा गैरव्यवहार आहे आणि ह्याचं निर्देशन कोणी दिले असतील? निश्चितच सरकारने दिलेलं आहे. तर जे रेल्वे प्रशासनाचं जे काही नुकसान झालेलं आहे, असं आमची ऐकीव माहिती आहे की पाच करोडपर्यंत झालेलं आहे. तर चुका कोणी केल्या आहेत? पोलिसांनी केलेल्या आहेत. तर मग जे पोलिसांनी जी चुका केलेल्या आहेत त्याचा भुर्दंड नागरिकांना का? त्यांच्या चुकीमुळे हे सर्व प्रकार घडलेला आहे. मग पोलीस प्रशासन डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे फंड्स जे काही नुकसान झालेलं आहे ते रेल्वे पोलीस प्रशासनाला ट्रान्सफर करण्यात यावं, एवढंच करावं. आपण पाहतो बऱ्याच वेळेला आता बदलापूरमध्येच लाचलुचपत विभागाने त्या ठिकाणी कारवाई केली, बरेचसे पोलीस अधिकारी भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये सापडतात. मग तुम्हाला सरकारला सांगून एक ट्रान्सफर करायची, एंट्री करायला काय हरकत आहे? उगाचच नाहक त्रास तुम्ही लोकांना देताय, हे चुकीचं चाललेलं आहे. आणि ह्याच्या संदर्भात बहुजन मुक्ती पार्टीने या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की सर्व आंदोलनकारांवरती जी काही कारवाई होते ती तातडीने थांबवण्यात यावी, ते परत घेण्यात याव्या, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आंदोलन केलं जाईल.
दुसरं एक महत्त्वाचं या संदर्भात काय की आरोपीच्या संदर्भात त्यांना जे मदत केलेली लोकं आहेत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जेवढ्या पण ट्रस्टी लोकांनी व्यवस्थापनाने मदत केलेली आहे त्यांच्यावरती पण पॉस्कोच्या अंतर्गत कारवाई करून त्यांना कोठडी दिली पाहिजे, त्यांना लवकरात लवकर अटक केली पाहिजे. म्हणून अद्याप सर्वच्या सर्व ट्रस्टी जे आहेत, व्यवस्थापन जे चालवणारे संचालक मंडळ आहे ते अजूनपर्यंत अटक झालेलं नाही. अजून एक महत्त्वाचं काय, गोपनीय विभाग एस I T जे डिपार्टमेंट आहे त्यांच्या माध्यमातून असे काही घटना ज्या असतात ते दडवल्या जातात, लपवल्या जातात वरिष्ठांच्या माध्यमातून. C P, A C P, D C P, त्याच्यानंतर जे वरिष्ठ जे काही ॲडिशनल सी पी असतात त्यांच्या माध्यमातून स्थानिक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक त्यांना एक प्रोसिजर दिलेली असते, प्रोसेस असते की सगळ्यांचं ऑडिट केला जातो, त्याच्या गुन्ह्यांची चौकशी केली जाते आणि त्याचा रिपोर्ट बनवला जातो. तेवढं तळमळीने किंवा तेवढं तत्परतेने काम पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून होताना दिसत नाही. म्हणून महाराष्ट्राचे जे डी जी ऑफिस आहे महासंचालकाच्या माध्यमातून या सर्व गोष्टींची चौकशी होऊन जे दोषी अधिकारी आहेत त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी, त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी आमची मागणी आम्ही केलेली आहे. एवढंच नव्हे तर I L P एच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर आता एक रिट पिटिशन दाखल करतो आहोत. जे पोलीस अधिकारी आपल्या अधिकारांचा गैरवापर करून सर्व सर्वसामान्य नागरिकांना त्रास देत आहेत, त्यांच्यावरती केसेस टाकत आहेत, दंड आकारत आहेत, त्या पोलीस प्रशासन असेल, रेल्वे पोलीस असेल, त्यांच्या विरोधात लवकरात लवकर आम्ही आता एक रिट पिटिशन दाखल करून लोकांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार. हे एवढं करून जर नाही झालं तर बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याच्या जिल्ह्यातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चे काढणार आहोत. अशा प्रकारचं प्रयोजन आहे. माझं कालच बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र अध्यक्ष माननीय सन्माननीय श्रीकांतदादा ओव्हाळ साहेबांशी बोलणं झालेलं आहे या संदर्भात आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ते राज्यपालांना हे माहिती पाठवा, त्यांनी जर माहिती आपल्या मागण्या मान्य केल्या तर ठीक, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून या संदर्भात मोठं आक्रोश आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. कारण ह्याच्यासाठी शाळा व्यवस्थापनाच्या माध्यमातून बाल व महिला कल्याण विभाग असेल, मंत्रालय असेल, जिल्हा अधिकारी असतील, सुरक्षा अधिकारी असतील, जेवढे पण विद्यार्थी आणि शिक्षण व्यवस्थेचे जेवढे पण डिपार्टमेंट आहेत त्यांनी आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडली नाही. पोलिसांची चुकी झालीच झाली, परंतु महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या, मुलींच्या सुरक्षतेसाठी सी सी टी व्ही तिकडे नसावी किंवा ते घायाळ करावे असं व्यवस्थापन करत असताना तुम्ही काय झोपा काढताय का? हे सर्व महत्त्वपूर्ण प्र प्रश्न या ठिकाणी आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. पालक हे खूप जास्त चिंतित झालेले आहेत की आपल्या मुलांना शाळेत पाठवायचं की नाही पाठवायचं. ही शाळा व्यवस्थापनाची जबाबदारी आहे की त्यांनी योग्य पद्धतीने त्यांच्या सुरक्षतेची जबाबदारी घ्यावी. कारण तुम्ही फीज घेताय, तुम्हाला सरकारच्या माध्यमातून अनुदान मिळत आहे, ते फुकट भेटत नाही, पगार तुम्हाला फुकट भेटत नाही. आम्ही सर्व नागरिक जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्हाला पगार भेटतात आणि त्याची तुम्ही थोडी तरी लाज ठेवली पाहिजे आणि लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण जे तुमच्याकडे जबाबदारी आहे ती जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडावी, अन्यथा समाज तुम्हाला सोडणार नाही, नागरिक सोडणार नाही. तुमच्या येणाऱ्या काळामध्ये तुमच्या घरावरती मोर्चा काढला जाईल. बहुजन मुक्ती पार्टी याच्यामध्ये तत्परतेने काम करत आहे आणि पोलिसांनाही आवाहन करते की जसं आंदोलनकारांना तुम्ही तत्परता दाखवत आहे त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी, तसं केस घेण्यापासून ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी पण कारवाई करण्यासाठी तत्परता दाखवावी, अन्यथा बहुजन मुक्ती पार्टी पोलीस प्रशासनाच्या विरोधात मैदानात उतरेल.
अ, मी advocate Nitesh Wakode, I L P Thane जिल्हा अध्यक्ष आहे आणि बदलापूर येथे झा- घडलेली जी घटना आहे, सर्वप्रथम मी त्या घटनेचा निषेध करतो आणि आम्ही आज कलेक्टर ऑफिसला अ, या घटनेच्या विरुद्ध कल राज्यपाल साहेबांना निवेदन अ, दिलेलं आहे की जी शाळा प्रशासन आहे आणि पोलिसांकडून जे एफ I R करण्यासाठी जे दिरंगाई झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जो काही नुकसान झालेलं आहे, त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात आम्ही I L पीच्या माध्यमातून अ, पत्र दिलेलं आहे आणि अ, ते यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई होईल अ, यासाठी आम्ही काम करणार आहोत आणि पुढे कोर्टामध्ये सुद्धा आम्ही जाणार आहोत.
मी रंजना त्रिभुवन, बहुजन मुक्ती पार्टी, भिवंडी लोकसभा प्रभारी. जो बदलापूरमध्ये जो आत्ताच जे घडलंय ते खूप धोक्याचं आहे आणि घातक आहे. जर मुली आणि महिला सुरक्षित नसतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचं? जर पोलीस प्रशासनच हे असं वागत असेल आणि आमच्यावर अन्याय अत्याचार करत असेल, ही केस जर त्यांनी लवकरच नोंदवून घेतली असती तर हा सर्व प्रकार घडला नसता. आणि म्हणून हे आंदोलन झालं आणि मोर्चा निघाला, त्याला कारणीभूत प्रथम पोलीस प्रशासन आहे, त्याचा आम्ही विरोध करतो.
साथियो, जय जय भीम, जय मूलनिवासी. बदलापूर मधील आदर्श विद्या मंदिर या शाळेमध्ये जी अल्पवयीन मुलींसोबत निंदनीय घटना घडली आहे, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी वीस वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे आंदोलन करण्यात आले होते, त्या आंदोलनकर्त्यांवरती पोलीस प्रशासनाने गुन्हे नोंद केलेले आहेत. त्या आंदोलनकर्त्यांवरचे गुन्हे मागे घेण्यासाठी आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदन देण्यात आले आहे की त्या आंदोलनकर्त्यांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे. तसेच बऱ्याच प्रकारचे काही बहुजन मुक्ती पार्टीच्या मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण न झाल्यास येणाऱ्या काळामध्ये बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामधून आंदोलन उभं करण्यात येईल. जय भीम, जय मूलनिवासी.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.